ते संकादिक सांगतात, सत्कर्म सूचको नूनम ज्ञानयज्ञ स्मृतो बुधे श्रीमद भागवतालाप सतु गीतम शुकादिभिः. अहो, सत्कर्म शब्दाचा अर्थ आहे ज्ञानयज्ञ. सत्कर्म शब्दाचा अर्थ आहे ज्ञानयज्ञ. द्रव्ययज्ञ आहे, तपयज्ञ आहे, योगयज्ञ आहे, पण या सगळ्या यज्ञांपेक्षा ज्ञानयज्ञ हा सर्वश्रेष्ठ मानला गेलेला आहे. आणि तो ज्ञानयज्ञ जर का असेल तर शुकदेवजी महाराजांनी परीक्षितीला सांगितलेलं भागवत, हे भागवत म्हणजेच ज्ञानयज्ञ आहे. आणि म्हणून तुम्ही त्या ज्ञान वैराग्यांना श्रीमद भागवत ऐकवा, म्हणजे ते ज्ञान वैराग्य पुन्हा तरुण होतील. बोलो जय श्रीकृष्ण. पंखे बंद करायला
फॅन बंद करा.
ते बाकीचं आता हे
आतमधल्या लाईटी
एक माईक चालू करा.
चालू आहे ना, ते आतमधल्या लाईटी बंद करा.
मशीनचा आवाज येतो, माईक बंद केला
आधी इन्व्हर्टर चालू झाला.
तो छोटा स्पीकर आण ना. राधे राधे गोविंद श्री राधे, राधे राधे गोविंद श्री राधे, राधे राधे गोविंद श्री राधे. बोला बोला. राधे राधे गोविंद श्री राधे, राधे राधे गोविंद श्री राधे,
राधे राधे गोविंद श्री राधे,
राधे राधे गोविंद श्री राधे.
राधे राधे गोविंद राधे.
राधे राधे गोविंद श्री राधे,
राधे राधे गोविंद श्री राधे.
राधे राधे गोविंद श्री राधे,
राधे राधे गोविंद श्री राधे.
राधे राधे गोविंद श्री राधे.
राधे राधे गोविंद श्री राधे.
मशीन बंद कर.
बाळा ती मशीन बंद कर ना पहिले अगरबत्ती
वरची मशीन बंद कर.
यज्ञाचे अनेक प्रकार आहेत. दान धर्म करणं म्हणजे हा द्रव्य यज्ञ आहे, तपश्चर्या करणं म्हणजे हा तपयज्ञ आहे, अभ्यास करणं म्हणजे स्वाध्याय यज्ञ आहे. पण या सगळ्या यज्ञांमध्ये एक यज्ञ आहे, त्याला म्हणतात ज्ञानयज्ञ. आणि तो ज्ञानयज्ञ सर्व यज्ञांमध्ये श्रेष्ठ आहे. ज्ञान यज्ञ तो परम बाधून शके स्नानादि कर्म, भगवद्गीता चौथा अध्याय. नाही ज्ञानेन सदृश्यम पवित्रम इह विद्यते. जगामध्ये ज्ञानाशिवाय दुसरं काहीच मोठं नाही, आणि म्हणून तुम्ही तो ज्ञान यज्ञ करा. संकादिक म्हणतात नारदांना, शुकदेवजी महाराजांनी परीक्षितीला जे भागवत सांगितलं होतं त्या भागवताचं आलाप, भागवताचं kirtan तुम्ही त्यांच्यासमोर करा, ते तरुण होतील. एवढं ऐकलं आणि नारद म्हणतात, पण तुम्हाला एक विचारतो म्हटले, महाराज मला सांगा, मी त्यांच्या कानामध्ये वेदध्वनी केला, त्यांना उपनिषद ऐकवले, त्यांना भगवद्गीता ऐकवली, आणि मी असं ऐकलंय की हे जे भागवत आहे याच्यामध्ये वेदांतच आहे, वेदाचं फळ आहे ते. मग ते जे वेदानी सावध झाले नाही, वेदानी जागे झाले नाही किंवा वेदाने तरुण झाले नाही, ते श्रीमद भागवताने कसे काय तरुण होऊ शकतात? आता संकादिक काय म्हणतात बघा, अहो भागवत म्हणजे वेदरूपी वृक्षाला आलेलं फळ आहे. हे पुढच्या स्कंदामध्ये आपल्याला ऐकायला मिळेल. भागवत हे वेदरूपी वृक्षाला फळ आलेलं आहे. वेद हा वृक्ष आहे, झाड आहे, आणि भागवत हे त्याचं फल आहे. माणसाला जर समजा रस प्यायचा आहे संपूर्ण झाडामध्ये रसच आहे. संपूर्ण झाडामध्ये काय रस आहे, पण संपूर्ण झाडातील रसाचा आस्वाद घ्यायचा असेल ना तर त्याला फळच चोखावं लागेल. फांद्या चोखून किंवा त्याची साल चोखून त्याला तो रस नाही मिळणार. तसं वेदरूपी वृक्षाचं हे भागवत फळ आहे. रसाचा आस्वाद घ्यायचा असेल तर तुम्हाला भागवतच ऐकावं लागेल. भागवत कथा हे वेदरूपी वृक्षाचं फळ आहे. दुधामध्ये तूप आहेच, दुधामध्ये तूप आहे, पण तरी देखील मात्र त्याला तूप होण्यासाठी दुधापासून वेगळं व्हावं लागतं त्याला. तसं वेदरूपी वृक्षाचं हे जे फळ आहे भागवत, याचं kirtan तुम्ही त्यांच्यासमोर करा, म्हणजे ते पुन्हा तरुण होतील. ही गोष्ट लावू नको पुन्हा, तिथं सावध राहायचं बाळा. तिथे बसून खुर्ची घेऊन तिथे बसून राहतो बरं का. उद्या सिस्टमचा प्रश्न सोडून टाकतोय. आणि म्हणून ही गोष्ट अतिशय आवडली. शृणु नारद वक्षामो विनम्राय विवेकन गंगाद्वार समीपेतु तटमानंद नामकम. ही भागवत कथा तुम्ही करा, भक्तीची मुलं ज्ञान वैराग्य तरुण होतील. पण ती भागवत कथा कुठं करायची असा प्रश्न विचारला तेव्हा संकादिकांनी त्याची जागा सांगितली. हरिद्वारमध्ये एक आनंद तट नावाचे एक क्षेत्र आहे गंगा तीरावर. लक्षात ठेवायचं, हरिद्वारमध्ये आनंद तट नावाचे क्षेत्र आहे आणि ज्या क्षेत्रामध्ये अनेक प्रकारचे वृक्ष, अनेक प्रकारच्या वेली, मोठमोठे ऋषी तिथं वास्तव्य करतात. आणि विशेष म्हणजे त्या क्षेत्राचा महिमा असा आहे की तिथं सर्व प्राणी, पशु पक्षी वैरभाव विसरून तिथे एकत्र राहतात. म्हणजे ज्या ठिकाणी वैर नाही त्या ठिकाणीच भागवत कथा होऊ शकते. बोलो जय श्री कृष्ण. जिथं वैरभाव संपलेला आहे तिथंच कथा होऊ शकते. जिथं गाय आणि वाघ एकत्र पाणी पिण्यासाठी येतात, असं ते पवित्र क्षेत्र आहे आणि तिथे तुम्ही या कथेचं आयोजन करावं. दिवस ठरला, सर्वांना नारदाने आमंत्रण केलं आणि सर्वांना आमंत्रण केल्यानंतर ज्यांना ज्यांना कळलं की सनकादिक भागवत सांगणार आहेत, सर्वजण धावले. श्रीमद भागवत पीयूष पानाय रसलंपटा, काय म्हणतात ते, जे रसलंपट होते, जे संधीची वाट बघत होते की आम्हाला कधी भागवत ऐकायला मिळेल म्हणून. ज्याला आवड असते ना तो बरोबर सवड काढतो, पण ज्याला भगवत कथेविषयी आवडच नाही तो काहीतरी कारण सांगतो. सर्वजण धावत निघाले. श्रीमद भागवत पीयूष अमृत आहे, श्रीमद भागवत नावाचं अमृत प्राशन करण्यासाठी रसलंपटा धावंतो प्यापययु सर्वे प्रथम येच वैष्णवः. वैष्णव पहिल्यांदा धावले, कारण भागवत कथा म्हणजे वैष्णवांचा प्राण आहे, जीव आहे. वैष्णवांना भागवत कथा प्राणापेक्षा प्रिय आहे. ज्याच्या गळ्यामध्ये तुळशीची माळ आहे, कपाळाला गंध आहे, जो पांडुरंगाचा भक्त आहे त्याला म्हणतात वैष्णव. आणि त्याला नुसतं कळलं की इथे भागवत कथा आहे, त्यांनी धावत गेलं पाहिजे. सगळ्यात पुढे वैष्णव धावले. आता ही कथा ऐकण्यासाठी कोण कोण आले त्यांची यादी पुढे श्री व्यास सांगतात. भृगुर्वशिष्ठ च्यवनो गौतमो मेधा तीर्थ देवल देवरातो, हे सगळे ऋषींची नाव आहेत. रामस्तथा गाधी सुतच्च शाकलो मृकुंड पुत्रा त्रिज पिपलादः योगेश्वरो व्यास पराशरो च छायाशुको जाजली चौः मुख्यः सर्वे पै मुनिगणा सह पुत्र शिष्या स्वस्त्रिभिराय युरुति प्रणयेन युक्तः. भृगु वशिष्ठ च्यवन गौतम मेधातिथी देवल देवरात शाकल परशुराम विश्वामित्र व्यास मार्कंडे दत्तात्रय पिपलाद योगेश्वर व्यास पराशर छायाशुक जाजली जन्नू, हे सगळे मोठमोठे ऋषी धावले कथा ऐकण्यासाठी. म्हणजे समाधीमध्ये राहणाऱ्या ऋषींना सुद्धा ही भागवत कथा प्रिय आहे.